नमस्कार मंडळी, ChitrapatVyakhyati या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण एक्सप्लेन करणार आहोत एक जबरदस्त राजकीय ॲक्शन थ्रिलर मूवी लुसिफर. या चित्रपटाचा क्लायमॅक्स इतका धक्कादायक आहे की तुमचे होश उडून जातील. चला तर मग वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. चित्रपटाची सुरुवात होते इंटरपोलच्या हेड ऑफिसमधून. एका अधिकाऱ्याला अब्राम कुरेशी या व्यक्तीबद्दल माहिती मिळवताना दाखवलं जातं. तेव्हाच त्याला सी आय एजन्सीकडून एक मेसेज येतो, ज्यात अब्राम कुरेशीचा फोटो असतो. तो लगेचच आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्याला कॉल करून ही माहिती देतो. यानंतर सीन भारतात शिफ्ट होतो. I U A पार्टीचे मुख्यमंत्री पी के आर यांचं निधन झालेलं असतं. पी के आरचा एक पर्सन फेसबुक लाईव्हवर येऊन सांगतो की तुम्ही लोक जसा विचार करत आहात पी के आर तसा पर्सन नव्हता. तो त्याच्या शेवटच्या दिवसात अंडरवर्ल्डची कठपुतली बनून राहिला होता आणि सरकारी खजिन्याच्या दुप्पट पैसा त्याच्याकडे होता. आता पी के आरच्या मृत्यूनंतर त्याची गद्दी सांभाळण्यासाठी चार लोकांची नाव पुढे येतात. त्यात नंबर एक म्हणजे त्यांची मुलगी प्रिया. प्रियाला फर्स्ट हजबंडपासून एक मुलगी आहे आणि जिचं नाव आहे जान्हवी. नंबर दोन बॉबी, ज्याचं प्रियाशी सेकंड मॅरेज झालं आहे. बॉबी एक एन आर आय आहे आणि ज्याचं नाव रिअल इस्टेट स्कॅम आणि हवाल्यासारख्या घोटाळ्यांमध्ये सामील आहे. तिसरं नाव आहे पी के आरचा एक लहान मुलगा जतीन, जो फॉरेनमध्ये राहतो. आणि चौथं नाव आहे स्टीफन, जो मागच्या सहा सात वर्षापासून पार्टीत खूप नावारूपास आला. हा कोण आहे, कुठून आलाय याबद्दल कोणालाच काही माहिती नाही. पुढच्या सीनमध्ये पार्टीतील वरिष्ठ नेता वर्मा याच्याकडे प्रिया तक्रार करते की बॉबीशी तिचा संपर्क होत नाहीये, तो कुठे आहे हे कळत नाही. वर्मा तिला सांगतो की बॉबी काही कामासाठी मुंबईला गेला आहे. यानंतर सीन मुंबईत शिफ्ट होतो. बॉबी एका अब्दुल नावाच्या व्यक्तीला सांगतो की पी के आरच्या मृत्यूनंतर सध्या पार्टीमध्ये कोणताही ठोस नेता उरलेला नाही. पूर्वी पार्टीला मेघना कंपनी फंड करत होती, पण जर आपण त्यांना तीनपट फंड देऊ शकलो तर ही संपूर्ण पार्टी आपल्या हातात येईल. यानंतर अब्दुल त्याला फेडर नावाच्या ड्रग डीलरशी भेट घालून देतो, जो पार्टीला दर महिन्याला अडीचशे कोटी रुपये देण्यास तयार होतो. अब्दुल बॉबीला सांगतो की त्याची जुनी टिंबर फॅक्टरी बंद पडलेली आहे, तिला पुन्हा सुरू करून तिथेच ड्रग्सचा प्लांट चालू करायचा आहे. पुढील सीनमध्ये प्रिया वर्माला सांगते की तिच्या वडिलांना श्रद्धांजली देण्यासाठी विरोधी पक्षातून कोणी नेता येईल किंवा नाही, पण स्टीफन तिथे येऊ नये. वर्मा बाहेर येतो आणि पार्टी कार्यकर्ता मुकेश याला सांगतो की स्टीफनला त्याने अडवावं. तेव्हा सीनमध्ये स्टीफन एंट्री घेतो आणि आणि पोलीस कमिशनर प्रकाश त्याच्या कारला पुढे जाण्यापासून थांबवतो. स्टीफन तिथून पायी चालायला लागतो आणि त्याला चालताना पाहून संपूर्ण गर्दी त्याच्या मागे चालू लागते. इकडे उशिरापर्यंत जेव्हा बॉबी परत येत नाही तेव्हा प्रिया आपल्या वडिलांच्या म्हणजे पी के आरच्या चितेला अग्नी देते.
नंतर जेव्हा बॉबी परततो तेव्हा प्रिया रागाने विचारते, इतका वेळ कुठे होतास? बॉबी उत्तर देतो, जान्हवीने एक पुस्तक मागवलं होतं, ते शोधण्यात माझा खूप वेळ गेला म्हणून मला उशीर झाला. तू मीटिंगला जा, मी जान्हवीला भेटून येतो. इकडे जान्हवी ड्रग्ज घेत असते. बॉबी तिच्याकडे जातो, पुस्तकामध्ये अफू लपवून तिला देतो आणि चुकीच्या पद्धतीनं स्पर्श करतो. यानंतर तो मीटिंगमध्ये जातो आणि जाहीर करतो की आपल्या पक्षाचा पुढचा मुख्यमंत्री पी के आरचा मुलगा जतीन असेल. दुसऱ्या दिवशी वर्मा बॉबीला सांगतो, आपण स्टीफनला दुर्लक्षित करून चालणार नाही. तो एक आश्रम चालवतो जिथे अनाथ मुले, स्त्रिया आणि वृद्ध लोक राहतात. त्याच्या या कामामुळे तो लोकांच्या हृदयात घर करून बसलाय. बॉबी वर्माला बोलतो, स्टीफनसोबत मीटिंग ठरव. मीटिंगमध्ये वर्मा स्टीफनला सांगतो, मेघना ग्रुप जेवढं फंडिंग देतंय तेवढ्याने पक्ष चालू शकणार नाही, त्यामुळे बॉबीने नवीन फंडर शोधले आहेत. बॉबी स्पष्ट करतो, हे लोक एका फार्मा कंपनीचे आहेत ज्यांची फॅक्टरीज मुंबई आणि गोव्यात आहे. स्टीफन लगेचच समजतो की हे लोक ड्रग डीलर्स आहेत. तो बॉबीला बोलतो, आतापर्यंत हे लोक लपून ड्रग विकत होते, पण जर आपण त्यांच्याकडून फंड घेतला तर हे लोक उघडपणे विक्री सुरू करतील आणि मी हे कधीच होऊ देणार नाही. पुढच्या दिवशी बॉबी संजय नावाच्या एका टी व्ही न्यूज चॅनलच्या मालकाशी भेट घेतो. त्याला ऑफर दिली जाते, मी तुझ्या चॅनलच्या आर्थिक अडचणी सोडू शकतो, पण त्याच्या बदल्यात तुला स्टीफन विरोधात मोहीम चालवावी लागेल. संजय तयार होतो. यानंतर संजय गोवर्धनकडे एक माणूस पाठवतो, जो जाऊन खोटं सांगतो की त्याला त्या टी व्ही न्यूज चॅनलमधून काढून टाकण्यात आलं आहे. तो माणूस गोवर्धनसोबत एक नवीन न्यूज चॅनल सुरू करायचा प्लॅन करतो आणि गोवर्धन त्यासाठी तयार होतो. यानंतर तो गोवर्धनसोबत व्हिडिओ रेकॉर्ड करत विचारतो, स्टीफन विरोधात जे काही पुरावे आहेत ते सांग. गोवर्धन सांगतो, स्टीफन विरोधात माझ्याकडे काहीच पुरावे नाहीत, पण बॉबी विरोधात आहे आणि तो ते दाखवायला लागतो. तो माणूस ही रेकॉर्डिंग संजीवला दाखवतो. पुढच्या सीनमध्ये अब्दुल बॉबीला फोन करून सांगतो, मी टिंबर फॅक्टरीमध्ये एक टीम पाठवली आहे, त्यांनी काही उपकरणं आणि केमिकल्स तिथे नेलेत. त्यानंतर एक माणूस स्टीफनला सांगतो, मी दोन चार गाड्या टिंबर फॅक्टरीकडे जाताना पाहिल्या आहेत, त्यांच्या हातात बंदुका आणि तलवारी होत्या. स्टीफन तिथं पोहोचतो आणि विचारतो, सरकारने ही फॅक्टरी सील केलेली आहे, मग तुम्ही कोणाच्या परवानगीने आत आलात? तेव्हा त्या लोकांपैकी एक स्टीफनला बंदूक दाखवत त्याला तिकडून निघून जाण्यास बोलतो. इथे एक जोरदार फाईट सुरू होते. स्टीफन सर्वांना ठार मारतो. हे सगळं स्टीफनचा एक माणूस आलोक लपून पाहत असतो आणि तो बॉबीला जाऊन हे सगळं सांगतो. बॉबी मग प्रकाशला तिथं पाठवतो, पण प्रकाशला ना कुठला तिथं मृतदेह सापडतो ना कुठले पुरावे. इकडे वर्मा बॉबीला सांगतो, स्टीफनबद्दल जर कोणाला काही माहिती असेल तर ती प्रिया आहे. ती स्टीफनचा खूप द्वेष करते. त्या द्वेषामागचं कारण जर आपल्याला समजलं तरच आपण काहीतरी करू शकू.
बॉबी प्रियाची डायरी वाचू लागतो, ज्यातून समजतं की अनेक वर्षांपूर्वी पी के आर स्टीफनला आपल्या घरी घेऊन आले होते, पण त्यांच्या पत्नीला हे पसंत नव्हतं. तरीही पी के आरने स्टीफनला घरीच ठेवलं होतं. काही काळानंतर पी के आर यांच्या पत्नीचं बाळंतपणानंतर निधन होतं. त्या दिवसानंतर प्रिया स्टीफनचा तिरस्कार करू लागते. पुढच्या सीनमध्ये बॉबीच्या सांगण्यावरून आलोक एका मुलीला टी व्ही न्यूज चॅनलमध्ये घेऊन जातो. ती मुलगी मीडियाला सांगते की हा मुलगा स्टीफनचा आहे, मी त्याला आश्रमामध्ये जन्म दिला आहे. आश्रमाचा आड वापरून स्टीफन चुकीचा व्यवसाय करत आहे. यानंतर पोलीस स्टीफनला अटक करून जेलमध्ये टाकतात. जेलमध्ये स्टीफनला सईद नावाचा एका व्यक्तीचा फोन येतो. पुढच्या दिवशी पी के आरचा मुलगा जतीन परदेशातून परततो आणि त्याचं भाषण ऐकून लोक खुश होतात. इकडे अब्दुल बॉबीला फोन करून सांगतो, सईदने आपल्या फंडवाल्या काही कंटेनर नष्ट केले आहेत. सध्या त्याच्याकडे अजूनही हजार कोटी रुपये आहेत आणि त्या बदल्यात तो स्टीफनला जेलमधून सोडवायचं बघतोय. यानंतर सीनमध्ये जान्हवी ड्रग्सच्या ओव्हरडोसमुळे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. प्रिया तिच्याजवळ येऊन विचारते, तुला हे ड्रग्स कुठून मिळाले? जान्हवी सांगते, हे सगळं मला बॉबी देत होता. ती रडत रडत म्हणते, बॉबी मला चुकीच्या पद्धतीने स्पर्श करतो. हे ऐकून प्रिया तिला जवळ घेते. त्या रात्री प्रिया बॉबीला विचारते, तू माझ्या मुलीला स्पर्श करण्याची हिंमत तरी कशी केली? बॉबी उत्तर देतो, ज्याला सांगायचं त्याला सांग, पण एक गोष्ट लक्षात ठेव, जान्हवीने जेवढ्या ड्रग डीलरकडून ड्रग्ज घेतले आहेत त्याचे सगळे रेकॉर्ड माझ्याकडे आहेत आणि एवढं पुरेसं आहे जान्हवीला नार्कोटिक्स केसमध्ये अटक करवण्यासाठी. पुढच्या दिवशी बॉबीच्या सांगण्यावरून आलोक त्या मुलीला पुन्हा न्यूज चॅनलमध्ये स्टेटमेंट देण्यासाठी घेऊन जातो. तेव्हाच आपल्याला समजतं की त्या मुलीचा बाळाचा बाप आलोकच आहे. ती मुलगी न्यूज चॅनलमध्ये सांगते, माझ्याकडून स्टीफन विरोधात खोटं बोलून घेतलं गेलं होतं. जर मी तसं केलं नसतं तर त्या लोकांनी मला आणि माझ्या बाळाला मारून टाकलं असतं. स्टीफन तर एक देव माणूस आहे, त्याला तुरुंगातून मुक्त केलं पाहिजे. पुढच्या दिवशी स्टीफनला तुरुंगातून सोडवण्यात येतं. तेव्हाच त्याला प्रिया फोन करून भेटायला बोलावते आणि बॉबीने जान्हवीसोबत जे काही केलं आहे ते सगळं स्टीफनला ती सांगते. ती पुढे बोलते, बॉबीच्या सांगण्यावरून आता प्रकाशही धमक्या देत आहे. स्टीफन म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी सगळं बघून घेतो. यानंतर तो आश्रमाच्या फादरला भेटायला जातो आणि सांगतो, मी पुन्हा कधी परत येणार नाही. फादर विचारतात, पंधराव्या वर्षी इथून निघून गेल्यानंतर तू सव्वीस वर्ष कुठे होतास? स्टीफन त्यांना काहीच सांगत नाही. तेव्हाच आपल्याला कळतं की स्टीफन हा पी के आरचा नाजायज मुलगा आहे. पुढच्या सीनमध्ये स्टीफन प्रकाशला मारून टाकतो. यानंतर तो न्यूज चॅनलचा मालक संजीवला भेटतो. स्टीफन संजीवला बोलतो, मला माहिती आहे बॉबीने तुला फंड देणं बंद केलं आहे, तुझं सगळं कर्ज मी आत्ताच फेडतो, पण आजपासून प्रिया जे सांगेल तेच तुला करावं लागेल. इकडे बॉबी अब्दुलला सांगतो, जतीन माझ्या मुठीत आहे, तुझं जे काही फंड नष्ट झालं आहे ते मी व्याजासकट परत करेन. तेव्हाच अब्दुल एक न्यूज रिपोर्ट बघतो, ज्यात जतीन बॉबी विरोधात मिळालेल्या फाईल्स मीडियासमोर दाखवतो.
मग अब्दुल बॉबीला म्हणतो, आता तू इथून जाऊ शकणार नाहीस, त्यासाठी तुला फेडरची परवानगी घ्यावी लागेल. दुसऱ्या बाजूला जतीन वर्माला फाईल देऊन म्हणतो, मला माहिती आहे तूही बॉबीसोबत होता, मी तुला सोडत आहे कारण मला तुझ्या अनुभवाची गरज आहे. आजपासून मी जे सांगेन तेच तू करणार. त्याच रात्री स्टीफन सईदला सांगतो, उद्या एन I एची टीम बॉबीला पकडायला येणार आहे, पण त्यांच्या आधी मला बॉबी जिवंत हवा आहे. पुढच्या सीनमध्ये बॉबी अब्दुलला मारून तिकडून पळू लागतो, पण फेडर त्याला मारणारच असतो. तेव्हा सईद फेडरला मारतो आणि बॉबीला पकडून स्टीफनकडे घेऊन येतो. नंतर स्टीफन प्रियाला फोन करतो आणि ती म्हणते बॉबीला मारून टाका. स्टीफन बॉबीला ठार मारतो. त्यानंतर स्टीफन मुकेशला फोन करून आलोकला मारण्याचं सांगतो. तेव्हाच आपल्याला कळतं की मुकेश स्टीफनचाच माणूस आहे आणि स्टीफनच्या सांगण्यावरून त्याने गोवर्धनचं अपहरण केलं होतं. पुढच्या दिवशी तो गोवर्धनला देखील सोडून देतो. काही महिन्यांनी निवडणूक जिंकून जतीन मुख्यमंत्री बनतो. नंतरचं सीन रशियाचा आहे, जिथे सईद एका बिझनेसमॅन संगानीला फोन करतो. संगानी विचारतो, मला धमकी देणारा तू कोण आहेस? तेव्हाच कळतं की अब्राहम कुरेशी म्हणजे दुसरा कोणी नाही तर स्टीफनच आहे. आणि इथेच हा चित्रपट संपतो. चित्रपटाची सुरुवात होते एका सस्पेन्सने भरलेल्या कथेपासून आणि रहस्यमय वातावरणाने. अब्राहम नावाच्या पात्रावर आधारित हा चित्रपट जे सिक्रेट आणि धोक्याच्या कहाण्या उलगडतो ते आपल्या मनात उत्कंठा निर्माण करतात. स्टीफन एक असं गुप्त नाव असलेलं व्यक्तिमत्व जे देशाच्या राजकारणात आणि आतंकवादाच्या दहशतीमध्ये सामील आहे. त्याची गोष्ट पुढे खुलते. त्याच्या पराक्रमाची आणि शत्रूंनी तोडलेल्या धाग्यांची सफर सुरू होते, जी अनेक वळणं घेत जगाच्या भविष्यासाठी एक गंभीर संघर्ष उभा करते. मंडळी, आज आपण एक्सप्लेन करणार आहोत अलीकडेच आलेला लुसिफर टू या सिनेमाची स्टोरी, जी तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यामुळे हा व्हिडिओ लगेचच लाईक करा. चला तर मग जास्त वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. चित्रपटाची सुरुवात होते तेव्हा आपल्याला सांगितलं जातं की सध्या जगात दोनच ग्रुप आहेत जे राज करत आहेत. यातला पहिला ग्रुप आहे सेटराईट, जे खूपच धोकादायक लोक आहेत, तर दुसरा ग्रुप आहे लुसिफर नेसस. हे लोक कुठून ऑपरेट करतात याबद्दल अजूनही कुणालाच नीट माहिती मिळवता आलेली नाही. यानंतर आपल्याला दोन हजार दोन सालचा सीन दाखवला जातो, जिथे हिंदू मुस्लिम दंगे सुरू असतात. काही मुस्लिम लोक आपलं कुटुंब वाचवण्यासाठी आपलं घर सोडून गावच्या मुखियाकडे येतात, जी एक हिंदू स्त्री असते. ती त्यांना म्हणते, तुम्ही घाबरू नका, मी उद्या लोकांशी बोलून हे दंगे थांबवते, तुम्ही आजची रात्र इथे विश्रांती घ्या. आपण पाहतो की त्या मुखियाची बहिणीचा मुलगा मुन्नासुद्धा तिथेच असतो आणि तो हे सर्व पाहत असतो. यानंतर सगळे लोक झोपलेले असताना तिथेच ते दंगेखोर लोक पोहोचतात आणि सर्वात आधी त्यांचा लीडर बलराज मुखियाला मारतो.
ती मुखिया ही बलराजची मावशीच असते आणि हा मुन्ना जो बलराजचा भाऊ असतो त्यांनीच त्या मुस्लिम लोकांची लपवण्याची माहिती बलराजला दिलेली असते. मुखियाला मारल्यानंतर बलराज आणि त्याचे लोक थेट त्या मुस्लिम कुटुंबाला मारण्यासाठी येतात. स्थानिक लोक या मुस्लिम लोकांवर अमानुषपणे हल्ला करतात. हे पाहून एक बाप आपल्या मुलांना, मोठ्या मुलाला जयत आणि त्याच्या लहान भावाला अलमारीत लपवतो, जेणेकरून त्यांची जीवितहानी होऊ नये. मुन्ना आधी त्या लोकांना मारतो आणि त्यानंतर तिथल्या स्त्रियांवर बलात्कार देखील करतो. हे सर्व जयत अलमारीत लपून पाहत असतो, पण भीतीमुळे तो काहीच करू शकत नाही. नंतर जेव्हा बलराज आणि त्याचे लोक सगळ्यांना मारून टाकतात तेव्हाच जयत एका संधीचा फायदा घेत आपल्या लहान भावासोबत तिथून पळून जातो. पण थोडं पुढं गेल्यावर त्याला कळतं की त्याच्या छोट्या भावाची डेथ झाली आहे, कारण त्याचं तोंड बंद केल्यामुळं त्याचा श्वास रोखला गेला होता. म्हणजे आता जयत पूर्णपणे एकटाच उरतो. हे पाहून तो जोरजोराने रडायला लागतो. यानंतर आपल्याला अनेक वर्षांनी एक रिपोर्टर गोवर्धन दाखवला जातो. तो आपल्या मित्रासोबत, जो एक I B officer Kartik आहे, बजरंगी नावाच्या एका व्यक्तीबद्दल बोलत असतो, कारण बजरंगी आता केरळात आपल्या नवीन पार्टीसह येणार होता. हे ऐकून कार्तिक सांगतो की त्याला काहीच माहिती नाही की तो का येतोय आणि तो गोवर्धनला सांगतो, तू हे सगळं सोड आणि त्या स्टीफनबद्दल माहिती काढून मला पण कळव. आता स्टीफन आणि बजरंगी कोण आहेत हे पुढे कळणारच आहे. यानंतर सीन सरळ मुख्यमंत्री कार्यालयात जातो, जिथे एक मंत्री इतर नेत्यांशी म्हणतो, माझ्या कानावर आलंय की आपल्या मुख्यमंत्री जतीन यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचा आरोप लागलाय, त्यामुळे आपल्या सगळ्यांचं नाव खराब होईल, आपल्याला काहीतरी करावं लागेल. त्यांच्या बोलण्यातून आपल्याला समजतं की केरळचे माजी मुख्यमंत्री पी के आर होते, जे जतीनचे वडील होते आणि त्यांचा खूप सन्मान केला जायचा. पी के आरच्या मृत्यूनंतर जतीनला पार्टीचा नेता बनवण्यात आला आणि निवडणूक जिंकल्यानंतर तो मुख्यमंत्री झाला. पण आता पुढच्या वर्षी पुन्हा निवडणुका आहेत, त्यामुळे सर्वजण चिंतेत आहे की कुठे आपली पार्टी हरली तर. मग काही लोक म्हणतात की जतीनचं काहीतरी करावं लागेल. त्याचवेळी हे लोक जतीनची बहीण प्रिया हिच्याबद्दल बोलायला लागतात की ती सध्या कुठे आहे. नंतर आपण प्रियाला पाहतो, जी एका इव्हेंटवरून घरी येते. तिथे तिला जतीन भेटतो. जतीन तिला सांगतो, माझ्या ऐकण्यात आलंय की ननुपल्ली गावचे लोक तुला बोलवत आहे, तर तू तिकडे जाणार का? यावर प्रिया म्हणते, आप्पांना तिथे सगळेच विचारतात, त्यामुळे जावंच लागेल. पण जतीन तिला म्हणतो, तिथे जाऊ नकोस, ते लोक माझ्या विरोधात आहे. तू गेलीस तर त्यांना वाटेल की माझी स्वतःची बहीणही माझ्या विरोधात आहे. त्यानंतर दोघांमध्ये त्यांच्या वडिलांबाबत वाद होतो आणि आपल्याला कळतं की जतीनला आपल्या वडिलांबद्दल, पी के आरबद्दल खरंच खूप द्वेष आहे. जतीनला लोकांपेक्षा पैसा महत्त्वाचा वाटतो, तर प्रिया लोकांच्या भावनांचा विचार जास्त करते. शेवटी जतीन प्रियाला धमकी देतो आणि म्हणतो, मला आता या पार्टीची गरज नाही, मी आज मुख्यमंत्री आहे, पण उद्या मी असं काही करणार आहे ज्याचा कुणी विचारही केला नसेल. यानंतर सीन दुसऱ्या दिवशीचा दाखवला जातो, जिथे जतीन पब्लिकमध्ये भाषण देतो. तो लोकांना गोड गोड बोलून सांगतो ही पार्टी मला आपल्या राज्याचं भलं करू देत नाही, म्हणून मी माझी स्वतःची नवीन पार्टी तयार करतोय. हे ऐकून सगळे लोक धक्का खातात. जतीन पुढे म्हणतो, या नवीन पार्टीमध्ये माझ्यासोबत बजरंगी भैया असतील. आणि तिथे बजरंगी येतो, जो दुसरा कोणी नसून बलराजच असतो, ज्याने दोन हजार दोनमध्ये दंगे केले होते. आता तो खूपच पॉवरफुल माणूस बनलेला असतो. बजरंगीला पाहून पी के आर म्हणजे कार्तिकच्या वडिलांच्या पार्टीचे लोक विचार करतात, याने तर आपल्याला धोका दिला होता, ते ठीक आहे, पण बजरंगीला इथे आणायला नको होतं. हा माणूस पूर्ण राज्य बर्बाद करेल. काश अशा वेळी इथे स्टीफन असता. यानंतर सीन सरळ सेनेगलमध्ये वळतो, जिथे बेकायदेशीररित्या शस्त्रांची तस्करी चालू असते. तिथे आपल्याला रॉबर्ट नावाचा एक व्यक्ती दिसतो. यानंतर आपल्याला एम सिक्स्टीन इंटरपोलचा सीन दाखवला जातो. तिथे एक माणूस हेड बॉरिसला सांगतो की सेनेगलवरून माल निघून गेलाय. हे ऐकून बॉरिस लगेचच आपल्या टीमकडे जातो आणि आपल्याला कळतं की त्यांनी आधीच एक टीम तिथे पाठवली होती ते कन्साइनमेंट पकडण्यासाठी. त्या मिशनचं नेतृत्व मिशेल नावाची ऑफिसर करत होती. आता सगळे ऑफिसर त्या कन्साइनमेंटच्या येण्याची वाट पाहू लागतात. तेव्हा आपल्याला समजतं की रॉबर्ट नावाचा जो माणूस होता तो खरं तर एम सिक्स्टीनचा ऑफिसर आहे आणि तोच मिशेलला माहिती पुरवत होता. पण खूप वेळ वाट पाहूनही कन्साइनमेंट येत नाही. हे पाहून मिशेलला समजतं काहीतरी गडबड नक्कीच आहे. दुसरीकडे आपल्याला दाखवतात की स्मगलर्सनी आपला माल दुसऱ्या मार्गाने नेण्याचं प्लॅनिंग केलंय, पण तेव्हाच तिथे एक मोठा धमाका होतो आणि एकदम तिथे स्टीफनची एंट्री होते, ज्याला लोक लुसिफर म्हणूनही ओळखतात. स्टीफन येताच सगळे कन्साइनमेंट उडून टाकतो. रॉबर्ट स्टीफनला सांगतो, मी एक गुप्तहेर आहे, पण हे ऐकूनही स्टीफन त्याला ठार मारतो. यानंतर स्टीफन थेट त्या स्मगलिंग ऑपरेशनचा लीडर काबूलला फोन करून धमकी देतो, हा माल मी उडून टाकला, पण पुढच्या वेळी असं केलंस तर तुलाही ठार मारेन. हे ऐकून हे ऐकून काबुगा खूपच रागावतो. इकडे आपण पाहतो की गोवर्धन कार्तिककडे जातो आणि स्टीफनबद्दल माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. त्यावर कार्तिक त्याला अब्राम नावाच्या व्यक्तीबद्दल सांगतो की सध्या त्याचं नाव खूप चर्चेत आहे. अब्राम हा नेहमीपासून जिहादी ग्रुप्स आणि टेरर ऑर्गनायझेशनच्या विरोधात होता आणि म्हणूनच हे सगळे लोक त्याचे शत्रू झाले होते. काही काळापूर्वीच अब्रामने एक इंटरपोल एजंटलाही ठार केलं होतं, ज्यामुळे आता सगळे त्याचा शोध घेत होते. मात्र खरी गोष्ट ही आहे की अब्राम म्हणजे स्टीफन आहे, त्याने फक्त आपलं नाव बदललं होतं. तिथेच आपल्याला ऑफिसर मिशेल दिसते, जी आपल्या सिनियरला सांगत असते की रॉबर्ट माझा क्लोज फ्रेंड आहे आणि ज्यानेही त्याला मारलं त्याला मी सोडणार नाही. त्यानंतर आपल्याला बॉरिसचा सीन दाखवतात, जो आपल्या घरी पोहोचतात, गुप्तपणे कोणाशी तरी फोनवर बोलतो आणि तो दुसरं तिसरं कोणी नसून स्टीफनच असतो. कारण बॉरिसला माहिती असतं की स्टीफन खूप चांगलं काम करतोय, म्हणून तो त्या सगळ्या गोष्टींची माहिती त्याला देत असतो. यानंतर आपण स्टीफन आणि काबुगा यांचं संभाषण ऐकतो. काबुगा स्टीफनला म्हणतो, मला तुझ्याशी डील करायची आहे, त्यामुळे मी सांगितलेल्या ॲड्रेसवर ये. इकडे गोवर्धनला एक फोटो दिसतो ज्यामध्ये फक्त अब्रामचा हात दिसत असतो, पण त्याच्या बोटातली अंगठी पाहून गोवर्धन धक्क्यात येतो, कारण ही अंगठी त्याने स्टीफनच्या हातात पाहिली होती. त्यामुळे त्याला समजतं स्टीफन म्हणजेच अब्राम आहे. यानंतर आपल्याला स्टीफनच्या भूतकाळाबद्दल दाखवतात. खरंच स्टीफन एक कॅथोलिक होता जो लोकांची सेवा करत असे. पी के आर म्हणजे जतीनचे वडील जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी स्टीफनला आपल्या पक्षात घेऊन एम एल ए बनवलं, पण तरीही स्टीफन नेहमी जनतेची सेवा करत राहिला. मात्र पी के आरच्या मृत्यूनंतर स्टीफनने देश सोडला आणि पाच वर्षांपूर्वी परदेशात जाऊन सेटल झाला होता. तेव्हापासून आजपर्यंत स्टीफनबद्दल कोणालाच काही माहिती नव्हती. यानंतर गोवर्धन थेट त्या पक्षाच्या एका नेत्याकडे जातो जो पूर्वी स्टीफनला अनेक वेळा भेटलेला असतो. त्याच्यामार्फत गोवर्धन स्टीफनच्या एका माणसाची भेट सेट करतो. जेव्हा गोवर्धन त्याला भेटायला जातो तेव्हा तो सांगतो, आपलं राज्य संकटात आहे आणि बजरंगीसारखे लोक इथे आले आहेत, त्यामुळे मला स्टीफनला परत बोलवायचं आहे. हे ऐकताच ते लोक गोवर्धनला बेशुद्ध करतात आणि त्याला आपल्यासोबत घेऊन जातात. इकडे आपल्याला जतीन दिसतो जो आपल्या माणसाला सांगतो की बजरंगी आल्यामुळे माझ्यावरचे सगळे केसेस हटलेत आणि आता आम्ही मिळून भरपूर पैसा कमावणार आहोत. दुसरीकडे बजरंगी आपल्या साथीदार मुन्नाला समजावत असतो की मला केरळ का हवं आहे, कारण इथे दोन कंटेनर टर्मिनल्स आहेत आणि इथून इलिगल माल सहजपणे सप्लाय करता येतो, म्हणूनच बजरंगीचं लक्ष या राज्यावर आहे. इतक्या स्टीफन गोवर्धनला भेटतो आणि विचारतो का भेटायचं होतं. तेव्हा गोवर्धन सांगतो, आपलं राज्य धोक्यात आहे, त्याला वाचव आणि मी जाणतो की तूच अब्राम आहे. हे ऐकून स्टीफन हसतो. इकडे आपण जतीनला पाहतो जो स्टीफनच्याच बद्दल बोलत असतो. स्टीफन आपल्या राजापासून इतका लांब राहील तेवढं बरं. हे ऐकून बाजूला बसलेला कार्तिक विचारतो, सगळे लोक त्या स्टीफनपासून एवढे का घाबरतात? तेव्हा जतीन उत्तर देतो, कारण तो किंग मेकर आहे, त्याच्या एका शब्दाने सरकार बदलू शकतं, त्यामुळे कदाचित बजरंगीही त्याचं काही वाईट वाकडं करू शकणार नाही, उलट मीच अडकून जाईल. यानंतर आपण मिशेलला पाहतो जिला माहिती मिळते की अब्राम एका डीलसाठी इराकला येणार आहे, म्हणून त्याला पकडण्याचा ती प्लॅन करते. इकडे गोवर्धन कार्तिकला कॉल करून सांगतो, मला स्टीफनबद्दल काही माहिती मिळाली आहे, तो इराकला जात आहे. यानंतर आपण पाहतो की अब्रामला पकडण्यासाठी मिशेल आपल्या टीमसह त्या ठिकाणी पोहोचते जिथे अब्राम येणार होता. काही वेळातच अब्राम तिथे येतो आणि तो सरळ त्या कॅमेऱ्यांकडे बघतो जे मिशेलने लावले होते. खरं तर हा सगळा प्लॅन स्टीफनचाच असतो, म्हणजे तो आपला खरा चेहरा या लोकांना दाखवू शकतो. त्यानंतर स्टीफन सरळ काबुगाला भेटायला बिल्डिंगच्या आत जातो आणि मिशेल योग्य वेळेची वाट पाहत असते, जेणेकरून ती सगळ्यांना एकत्र पकडू शकेल. आता स्टीफन आणि काबुगामध्ये डील सुरू होते.
जिथे स्टीफन म्हणतो, तुम्ही जे काही बेकायदेशीर धंदे करता आहेत ते बंद करावे लागतील, नाहीतर मी तुम्हाला सोडणार नाही. यावरून दुकानमध्ये वाद सुरू होतो आणि तेवढ्या स्टीफनचे इतर खास माणसंसुद्धा तिथे येतात. यानंतर आपण पाहतो की मिशेल सगळ्यांना पकडायला आत येत असते आणि तेवढ्यात एक भयंकर स्फोट होतो, ज्यात सगळे जखमी होतात आणि मग सगळीकडे ही बातमी पसरते की स्टीफन त्या स्फोटात मारला गेला आहे. ही बातमी ऐकून केरळमधील लोक खूपच दुःखी होतात. यानंतर आपण दोन नेत्यांना बोलताना पाहतो. स्टीफन तर मरण पावला आहे, आता त्या जतीनला थांबवायला कोण उभं राहणार? आपण प्रियालाच त्याच्यासमोर उभं करायचं का? इकडे मिशेल जिवंत वाचलेली असते, पण ती अजूनही म्हणते की मला अब्रामला स्वतः मारायचं आहे, कारण त्याने रॉबर्टला मारलं होतं. यावर मॉरिस सांगतो, रॉबर्ट काही साधासुधा माणूस नव्हता, तो आपला ऑफिसर असूनही काबुगाचा साथ देत होता. हे सगळे प्रूफ देऊन मॉरिस तिकडून निघून जातो. यानंतर मिशेललाही सगळं समजून येतं. यानंतर आपण प्रियाला पाहतो, जिचे हे विचार चाललेले असतात की तिने नेटपली गावात जावं की नाही, कारण जर ती गेली तर जतीन तिचा दुश्मन होईल. पण त्याचवेळी जतीनचा फोन येतो आणि तो थेट धमकी देतो, जर तू गावात गेलीस तर माझ्याहून वाईट कोणीच नसेल. हे ऐकताच प्रियाला खूप राग येतो आणि ती इडुपली गावात निघते. जसंच बजरंगीला कळतं की प्रिया त्या गावात जात आहे, तो म्हणतो ती गावकऱ्यांचा सपोर्ट घेऊन आमच्या पार्टीला मागे टाकत आहे, त्यामुळे आपल्याला काहीतरी करावं लागेल. यानंतर आपण पाहतो की प्रिया गावात भाषण देत असताना बजरंगीचे माणसं तिच्यावर हल्ला करतात. तेव्हा एक गावकरी प्रियाला वाचवून तिला घेऊन जातो, पण अचानक तिथे गुंड तिला घेरतात. प्रिया समजते की आता माझा शेवट जवळ आलाय, पण त्या क्षणी स्टीफन तिथे येतो, जो मरण पावलेला नव्हता आणि तो सगळ्या गुंडांना जबरदस्त मारतो. यानंतर आपल्याला एक फ्लॅशबॅक दाखवला जातो की स्टीफन आणि त्याच्या माणसांनी काबुगा आणि त्याच्या गँगला मारलं होतं, कारण ते कधीही सुधारणार नव्हते. स्टीफनच्या एका खास माणसाने आधीपासूनच त्याच्या पलायनाची व्यवस्था करून ठेवलेली असते. तेव्हा ते एक स्फोट घडून बाहेर निघून जातात आणि सगळ्यांना वाटतं की स्टीफन म्हणजे अब्राम मेला आहे. खरं तर प्रिया सुखरूप घरी पोहोचते. इकडे जतीन गोंधळलेला असतो, त्याला कळत नाही की प्रियावर हल्ला कोणी केला. दुसरीकडे बजरंगी खूप संतापलेला असतो हे समजून. यानंतर प्रिया आपल्या वडिलांच्या म्हणजे पी के आरच्या ऑफिसमध्ये येते आणि आपल्याला कळतं की स्टेफननेच तिला सांगितलं होतं की आता तुला हे राज्य सांभाळायचं आहे. त्यामुळे प्रिया स्टेफनने सांगितलेली सगळं गोष्ट करत जाते. ती थेट पार्टीची मीटिंग बोलावते आणि नेत्याच्या खुर्चीवर बसते. ती म्हणते, माझं लक्ष जतीन विरुद्ध लढणं आहे, पण त्यासाठी मला या पार्टीच्या नेतृत्वाची जबाबदारी हवी. आपण सगळे मिळून हे राज्य चालवू आणि जतीनला हरवू. हे सगळं ऐकून लोक तिच्यावर विश्वास ठेवतात आणि सहमती देतात. दुसऱ्या दिवसापासून प्रिया पूर्णपणे एक राजकीय नेता बनते आणि पुढच्या मुख्यमंत्री पदाची तयारी सुरू होते. पण एकदा ती भाषण देत असते तेव्हा तिथे आय बीचे काही अधिकारी येतात आणि सांगतात, प्रियावर मनी लॉन्ड्रिंगचे आरोप आहेत, त्यामुळे तिला अटक केली जाईल. हे ऐकून सगळे हादरतात. पण प्रियाला आधीच माहिती असते की जतीन आणि बजरंगी असं काहीतरी करतील, म्हणून ती जाणून बुजून लोकांसमोर हातात बेड्या घालून अटक होते. जणू काही ती जनतेसाठी काही करायला तयार आहे. यामुळे तिची इमेज जनतेमध्ये अधिकच मजबूत होते. यानंतर आपल्याला दिसतं की मुन्ना आणि जतीन कारने बजरंगीला भेटायला जात असतात. रस्त्यात काही लोक त्यांच्या गाडीवर हल्ला करतात आणि जतीनचे लोक मारले जातात. जतीन आणि मुन्नाला उठून नेलं जातं. जेव्हा जतीनला शुद्ध येते तेव्हा त्याच्यासमोर स्टीफन बसलेला असतो आणि हे पाहून तो घाबरतो. स्टीफन म्हणतो, एक तुझा बाप होता जो लोकांसाठी जीव द्यायचा आणि एक तू आहेस जो पैशांच्या लालसेने आंधळा झालाय. हे ऐकून जतीन स्टीफनला बजरंगीच्या धमक्या देतो, जर त्याला हे समजलं तर तो तुला सोडणार नाही. त्यावर स्टीफन थेट बजरंगीला फोन करतो आणि सांगतो, तुझा भाऊ मुन्ना माझ्याकडे आहे. हे ऐकून बजरंगी संतापतो आणि म्हणतो, माझ्या भावाला सोडून दे. पण स्टीफन म्हणतो, मला तुझ्याशी प्रत्यक्ष भेटून बोलायचं आहे, इथेच ये आणि शेवटी निर्णय घेऊया. यानंतर स्टीफनच्या खास माणसाला आपण पाहतो, जो काही मुलींना बचावतो, ज्यांना काही गुंड विकायला घेऊन जात होते. आणि आपल्याला कळतं की तो माणूस जैद आहे, जो दोन हजार दोन सालच्या हल्ल्यात बचावला होता. प्रत्यक्षात जैदला एकटा पाहून काही लोक त्याला आतंकवादी बनवण्याचा प्रयत्न करत होते आणि त्याच्या मेंदूमध्ये आतंक मचवण्याचा कल्पना भरण्याचा प्रयत्न करत होते. पण योग्य वेळ येताच स्टीफन त्यांना आणि मुलींना वाचवतो आणि जैदला वचन देतो की मी तुझा बदला घेईल. आणि म्हणूनच जैद स्टीफनच्या मार्गावर जातो. पुढे बजरंगी आपल्या संपूर्ण गँगसह स्टीफनच्या ठरवलेल्या अड्ड्यावर पोहोचतो मुन्नाला वाचवण्यासाठी. पण स्टीफनने मुन्नाच्या शरीरात बॉम्ब फिट केले होते, जे बजरंगीच्या गँगच्या येताच फाटतात आणि बजरंगी बेशुद्ध होतो. त्यानंतर स्टीफन आणि जैद येऊन त्यांच्या तिथे हल्ला करतात, कारण जैदला बजरंगीच्या विरोधात आधीच तिरस्कार होता. ते सगळ्या गुंडांना मारून बजरंगीला पण मारतात. तसंच कार्तिक कुठे जात असताना एक माणूस त्याला मारतो, कारण तो बजरंगीशी संबंधित होता आणि तो स्टीफनचा माणूस होता. म्हणजे स्टीफन आणि जैद यांनी राज्यातील सर्व वाईट लोकांना मारून टाकलं. त्यानंतर स्टीफन प्रियाला वाचवते आणि तिच्यावर लावलेले सर्व आरोप हटवतो. तसेच निश्चित होतं की पुढचा मुख्यमंत्री प्रियाच बनेल. यानंतर स्टीफन थेट जतीनला भेटतो, जो समुद्राच्या मध्यभागी होता, आणि स्टीफन त्याला म्हणतो, जर तू प्रियाचं समर्थन करशील आणि राज्य सुधारण्याच्या कामात भाग घेशील तर तू मुक्त होऊ शकतो. हे ऐकून जतीन मान्य करतो आणि स्टीफन त्याला हेलिकॉप्टरने पाठवतो. पण त्याचवेळी स्टीफनला एक ट्राईड सदस्याचा कॉल येतो, ज्याला अब्रामबाबत माहिती मिळाली असते आणि बॉरिसला मारून टाकतो, कारण तो स्टीफनशी संबंधित होता. त्यानंतर तो काबुगाबद्दल बोलतो. काबुगा माझा मित्र होता आणि तू माझ्याशी पंगा घेऊन मोठी चूक केली आहे, त्यामुळे आता तुला कोणीच वाचू शकणार नाही.
मी येत आहोत असं म्हणत जतीनचा चौपर ब्लास्ट होतो. हे पाहून स्टीफन चुकून जातो आणि तो समजतो हे आक्रमण सेंट राईट गँगच्या लोकांनी केलं. आता स्टीफनला समजतं की त्याचे शत्रू किती शक्तिशाली आणि धोकादायक असतील. असं म्हणत एक सस्पेन्सपूर्ण आणि डेंजरस वळणावर या चित्रपटाची सांगता होते.